प्रतिवर्षाप्रमाणे फिरत्या वारीच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, ज्यांच्या त्याचप्रमाणे ज्यांच्या श्रीमुखातून या ठिकाणी आपण रामकथा श्रवण करत आहात, असे हरिभक्तीपरायण अजाबराव महाराज आळंदी देवाची, नंतर ज्ञानेश्वरी व्यासपीठ हरिभक्तपरायण अंबादास महाराज गवते, भरत आप्पा बांडे ज्यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, असे हरिभक्तपरायण संजय महाराज पाटणकर बाबा, नंतर ज्यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी वैकुंठवासी परसराम बाबा यांच्या आशीर्वादाने परमपूज्य स्वामीजी बाबा यांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या समस्त ग्रामस्थांच्या नियोजनात प्रतिवर्षी या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी आपण साजरा करत असतो. आणि अशा या कार्यक्रमासाठी आपल्या भागाचं वैभव नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं तालुक्याचं वैभव असणारे आमचे हरिभक्तपरायण शालिकराम महाराज मलगीकर महाराजही या ठिकाणी आज आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि भरघोस संख्येने आपणही सर्व या ठिकाणी श्रोते मंडळी, मायबाप, आमचे सर्व परिसरातले गुणीजन, वारकरी मंडळी आणि सर्व त्या ठिकाणी उपस्थित आहात. आजची हरिजागराची सेवा आहे आणि आपल्या वारकरी संप्रदायामध्ये अलिखित रूपाने त्या ठिकाणी असा नियम आहे, परंपरा आहे की काल्याचा आदला दिवस जो आहे तर त्या दिवशी भगवंताकडे आपण काहीतरी मागितलं पाहिजे. आणि म्हणूनच हा अभंग सेवेसाठी निवडलाय. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा भावार्थ असा आहे की महाराज प्रस्तुत अभंगामध्ये भगवान पांडुरंगाला त्या ठिकाणी काही मागणं मागताना आपल्याला दिसत आहे. आज त्या ठिकाणी एकादशी आहे आणि एकादशीच्या निमित्ताने त्या ठिकाणी तुकोबारायांचा नियम होता की पंढरीश पांडुरंग परमात्म्याची वारी करायची आणि त्या निमित्ताने महाराज जेव्हा कधी पंढरपूरला जायचे तर पंढरीश पांडुरंग परमात्मा त्यांच्या समोर त्या ठिकाणी सदैव मान खाली घालून उभे राहायचे की जगामध्ये एवढे भक्त मी पाहिले, कितीतरी लोक पाहिले की जे सदैव मला काही ना काही मागत असतात, परंतु एकमेव तुकोबाराय असे भक्त आहेत की ज्यांनी देवाकडे कधी काही मागितलं नाही. आणि अशा भक्ताला पाहून भगवंताला सदैव आनंद होतो. तुमच्या आमच्या सारखे भक्त मंदिरात जाण्या अगोदरच आपल्याजवळ लिस्ट तयार असते की देवा आमचं चांगलं होऊ दे. काय काय आता तुम्हाला सर्वांना माहित आहे. कोणाला वाटतंय की माझ्या मुलाचं लग्न झालं पाहिजे, सोयरीक जमली पाहिजे. आता एक नाही आम्हाला भेटतातच रस्त्याने, महाराज याचं चांगलं झालं पाहिजे बरं, नोकरी लागली पाहिजे, सोयरीक झाली पाहिजे. हे आम्हाला म्हणता, तुम्ही तर देवाला किती मागत असाल मनातल्या मनात, ऐक नाही. परंतु तुकोबाराय तुमच्या आमच्या सारखे नव्हते, कारण भगवत भक्त तो खरा आहे की ज्याच्या चित्ताचा विषय पांडुरंग झालेला आहे. आणि ज्याच्या चित्ताचा विषय पांडुरंग झालेला आहे, परमात्मा झालेला आहे, तर त्याच्या चित्तामध्ये इतरत्र कोणतीही मागण्याची वासना त्या ठिकाणी राहत नाही. विठ्ठल. अहो, मागावं कुठपर्यंत वाटतं? तुमची आमची परिस्थिती अशी आहे की जोपर्यंत आपण मसनात जात नाही तोपर्यंत आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. कबीरदासजी म्हणतात, माया मरीना.